तुम्हा सर्वांना माहीत आहे, आपल्या चॅनलवर वजन कमी करणाऱ्या खिचडीची सिरीज सुरू आहे. आजची आपली खिचडी तीस नंबरची खिचडी आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला मग उशीर न करता रेसिपीला सुरुवात करूया. खिचडी बनवण्यासाठी इथं घेतलेला आहे ज्वारीचा दलिया. तर अर्धी वाटी ज्वारीचा दलिया घेतलेला आहे आणि सोबतच आपण इथं अर्धी वाटी मुगाची डाळ घेणार आहोत, हिरवी मुगाची डाळ. आता ह्या बाजरी ज्वारीमध्ये खूप प्रोटीन फायबर असतं, त्याच्यासोबतच बाकीचे देखील न्यूट्रिशन खूप असतात आणि हिरव्या मूग डाळीमध्ये बी प्रोटीन फायबर खूप चांगलं असतं आणि हिरव्या मूग डाळीमध्ये तर कॅलरीज नाहीच्या बरोबरच असतात, खूप कमी असतात आणि म्हणूनच हिरवी मूग डाळ किंवा खडे मूग वजन कमी करण्यास खूप जास्त मदत करतात. आता ज्वारीचं आणि मुगाचं कॉम्बिनेशन एकच नंबर आहे. दोन्ही गोष्टी पचायला खूप हलक्या असतात, खाल्ल्यानंतर झटपट पचतात आणि वेट लॉसमध्ये दोन्हीही खूप जास्त मदत करतात. आता इथं डाळ आणि ज्वारीचा दलिया छान स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता आपण याला कुकरमध्ये लावून घेणार आहोत. तर इथं दाल दलिया कुकरमध्ये टाकून घ्यायचा, सोबतच दोन ग्लास पाणी टाकून घ्यायचं, थोडंसं काहीतरी अर्ध्या चमच्यालाही कमी थोडंसं ऑइल टाकून घ्यायचं. सोबतच आपण यात हळद मीठ टाकून घेणार आहोत आणि हळद मीठ टाकून कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तीन शिट्ट्या काढल्यानंतर या पद्धतीने तुमचा दाल दलिया शिजलेला असेल, तुम्ही पाहू शकता. म्हणजे आता डायरेक्ट तुम्ही असं खाल्लं तरी चालेल, कारण कारण आपण ह्यात थोडंसं तेल मीठ हळद टाकले आहे. डायरेक्ट अशी ही खिचडी खाल्ली ना तर खूप टेस्टी लागते दलियाची आणि डाळीची. तर आता आपण याला फोडणी देऊन घेणार आहोत. तर फोडणीसाठी गॅसवर मी कढई गरम करण्यासाठी ठेवली होती. कढईत आता थोडंसं काहीतरी टाकलं म्हणा टाकायचं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की लगेचच थोडीशी मोहरी, जिरे आणि लसूण घालून घ्यायचं आहे आणि लसणसोबत थोडीशी अद्रक देखील बारीक कट करून घेतलेली होती. लसणाची छान लालसर रंगावर फोडणी देऊन घ्यायची आहे. जोपर्यंत खरपूस लाल रंगावर लसण येत नाही तोपर्यंत आपल्याला छान लसूण तेलात तळून द्यायचं आहे. छान खरपूस लाल रंगावर लसूण तळला म्हणजे खिचडीला टेस्ट खूप भारी येते. लसूण जिरे वगैरे आपले छान लाल रंगावर तळून झालेले आहेत. तर मी इथं पाच सहा तिखट हिरव्या मिरच्या कट करून घातलेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लाल चटणी देखील वापरू शकता. मिरच्या हलक्या फ्राय झाल्या की शिजून घेतलेली खिचडी आपली याच्यात टाकायची, म्हणजे शिजून घेतलेला दलिया आणि डाळ टाकून घ्यायचा.
आणि पाच मिनिट छान मध्यम गॅसवर ही खिचडी शिजवून घ्यायची आणि खायला ही खिचडी गरम गरमच खायची. दोन तीन वेळेस तुम्ही डाएटमध्ये ही खिचडी खाऊ ला खाऊ शकता, एकदम भारी लागते आणि मेन म्हणजे वेट लॉसमध्ये हंड्रेड पर्सेंट रिझल्ट देते. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडली तर लाईक शेअर नक्की करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत.